मालिक बंदे हम, ऐसे हो हमारे करम, नेकी पर चले और बदी से ढले, ताकि हंसते हुए निकले दम.
तर त्याला जागृत राहून आज आपण ही स्वच्छता मोहीम माननीय जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या अध्यक्षतेखाली करणार आहोत. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे आणि तुमचे ग्रुप्स केले जातील. ABCD असा ग्रुप केला जाईल आणि पाठवलं जाईल. त्या भागाची स्वच्छता पूर्णपणे करणं म्हणजे स्वच्छता करायची म्हणजे फक्त जमिनीची स्वच्छता नाही, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे पण काही तुम्हाला कचरा साचेल तो कचरा तुम्ही बॅगमध्ये पूर्णपणे भरायचा आहे. कारण की मग तसं आपण ठेवलं तर परत काही जनावरं येऊन पण तो कचरा आजूबाजूला पसरवू शकतात. एकच मला तुम्हाला सांग, मटेरियल किंवा इन्फेक्शियस वेस्ट आहे त्याला तुम्ही अनवाणी हातांनी टच करू नये, ग्लोव्ज घालूनच तुम्ही त्याला हे करावं. आणि आता सगळ्यांना बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंटचे सगळ्या गाईडलाईन्स माहिती आहेत, तर त्या त्या बकेटमध्ये तो तो कचरा जाईल याची दक्षता घ्यावी. नाही तर कचरा भरत असताना तुम्ही प्लास्टिक वेस्ट वगैरे सगळं जनरल वेस्टमध्ये टाकू नका, त्याचं सेग्रिगेशन करा आणि व्यवस्थित आपण जो आहे GNM second year तो इथून तर त्या ऑप्थल ह्याच्यापर्यंत आपलं फार्मसी डिपार्टमेंट तिथपर्यंत करेल.
आपण बाहेर जाऊ.
त्याच्यानंतर ANM second year जो आहे तर तो.
एवढं तर आपण 100 केली असतं.
सर, ही बोलण्याच्या लायकीचं नाही, असलं आपण करून टाकू, काय उपयोगाचं नाही.
आहे, बॉटल आहे किंवा हे आहे, सगळे कलेक्ट करायचं.
भरू दे, भरू दे, कुत्रे आपलेच आहेत, पाळलेत आम्ही.
मराठवाड्यातील प्रसिद्ध डॉक्टर अरुण शिवाजीराव बडे यांचे बीडमधील सर्वात अत्याधुनिक कार्डियाक युनिट. रुग्णांसाठी तज्ज्ञ डॉक्टर टीम 24 तास उपलब्ध. येथे angiography, angioplasty, 2D echo, X-ray, sonography योग्य दरात केली जाते. संपर्क आपल्याच Beed शहरात Shivajirao Heart Care and Imaging Centre, Yashwantrao नाट्यगृहाजवळ, Beed.
Beed शहरातील प्रसिद्ध डॉक्टर मुजाहिद यांचे ब्रेन केअर हॉस्पिटल व संकल्प व्यसनमुक्ती केंद्र आहे. येथे सर्व प्रकारच्या मानसिक आजारावर व व्यसनावर उपचार केले जातात. संपर्क: खाजा कॉम्प्लेक्सच्या मागे, एकता नगर, जालना रोड, Beed.
आज जिल्हा सामान्य रुग्णालय Beed तसेच जिल्ह्यातील सर्व ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय येथे स्वच्छता मोहीम राबवण्याकरिता काल सर्वांना आवाहन करण्यात आले. त्या आव्हानाला विद्यार्थ्यांनी, सर्व स्टाफनी, प्रिन्सिपल मॅडमनी, मेट्रन मॅडमनी, तसेच सर्व इन्चार्ज सिस्टरनी, स्टाफ सिस्टरनी, रुग्णालयीन कर्मचाऱ्यांनी, कार्यालयीन कर्मचाऱ्यांनी, माझे सहकारी डॉक्टर मुजाहिद, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुधीर राऊत सर, तसेच रुग्णालयीन इतर कार्यक्रमाचे सर्व कर्मचारी या सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि रुग्णालयीन परिसर पूर्ण स्वच्छता सकाळी 2 तासापासून रुग्णालयीन परिसर पूर्ण साफसफाई करण्यात आली. नगर परिषद सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य भेटलं. त्यांचेसुद्धा काही कर्मचारी आले, त्यांनी गाडी पाठवली. त्या अनुषंगाने जेवढा काही कचरा करता जमा करून तो त्याच्यामध्ये नेऊन पोचता करता येईल, जेणेकरून रुग्णालयीन परिसर साफसफाई स्वच्छता राहील आणि रुग्णांच्या आरोग्यासाठी हे सर्व दृष्टिकोनातून पोषक वातावरण तयार होईल. हा मला याच्यातून एक स्वच्छतेचा संदेश द्यायचा आहे. सोबतच इथे दररोज हजारो संख्येने रुग्ण येतात, त्यांनी सुद्धा रुग्णालयाच्या परिसरामध्ये इतरत्र कचरा टाकू नये. त्यांना या मोहिमेद्वारे आवाहन करण्यात येते आहे की कचरा जिथे जमा करायचा असेल तिथे कचरा कुंडीमध्ये टाकावा, इतरत्र रुग्णालय परिसर खराब करू नये, जेणेकरून हे सर्वांच्या आपल्या हितासाठी चांगले राहील.
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात 4 मोठे हॉल आणि 4 गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.